नमस्कार मित्रांनो, आज आपण एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत, नदी प्रदूषण आणि त्याचे अर्थकारण. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का, आपण कधी विचार केलात का की एखादी नदी सहजासहजी प्रदूषित होते का? प्रदूषित होताना त्या नदीसाठी किती पैशाचा भ्रष्टाचार होतो? मित्रांनो, नदी प्रदूषित करणं ही काही छोटी गोष्ट नाही, त्यासाठी शेकडो कोटीचा खेळ असतो आणि हे सगळं फक्त पैशासाठी. एक निर्मळ नदी कचऱ्याने, रासायनिक द्रव्याने कशी गटार बनवली जाते हे समजून घेऊया. नदी प्रदूषणाची किंमत. नदी प्रदूषण हे फक्त नैसर्गिक संपत्तीवर आघात करत नाही, तर त्याच्या पाठीमागे प्रचंड आर्थिक भ्रष्टाचाराचा खेळ असतो. या प्रदूषणात सामील असलेल्या काही औद्योगिक गट, स्थानिक प्रशासन आणि विविध क्षेत्रातील प्रभावी व्यक्ती मिळून शेकडो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करतात. सरकारी योजना, परवाने आणि प्रदूषण नियंत्रणासाठी लागणाऱ्या नियमापासून बचाव करण्यासाठी मोठा पैसा खर्च केला जातो. ही अनियंत्रित आर्थिक चक्रेच नद्या मरणासन्न अवस्थेत आणतात. साखर कारखान्यांचे योगदान. काही साखर कारखाने हे नदी प्रदूषणात मोलाचे योगदान देतात. बहुतांश साखर कारखाने सहकार तत्वावर चालतात, परंतु या कारखान्यांचे पाणी शुद्ध करणे ही त्यांच्या यादीत नसते. उलट प्रदूषण नियंत्रणासाठी आवश्यक पायाभूत सुविधा न उभारता हे काही साखर सम्राट रासायनिक पाणी थेट नदीत सोडतात. त्यासाठी आपल्या ताकदीचा वापर करतात. औद्योगिक वसाहती आणि त्याचे कचरा पाणी. मोठमोठे उद्योगधंदे आणि औद्योगिक वसाहती देखील यामध्ये प्रमुख भूमिका बजावतात. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नियम असतानाही परवाना न घेता अनेक उद्योगधंदे थेट आपले औद्योगिक वेस्ट पाणी नाल्यामार्फत नदीत सोडतात. यामुळे औद्योगिक प्रदूषण वाढते आणि हजारो नागरिकांना विषारी पाणी प्यावे लागते. हे सर्व सरकारी नियम आणि प्रदूषण नियंत्रण उपायाकडे दुर्लक्ष करण्यासाठी भ्रष्टाचाराच्या सहाय्याने होतं. नद्याकाठच्या गावातील काही भ्रष्ट ग्रामपंचायतींचे पदाधिकारी सरळ सरळ उद्योगाकडून आर्थिक लाभ घेतात आणि त्यांचे सांडपाणी गावच्या नाल्यामध्ये रात्रीच्या वेळी चोरून थेट सोडण्यास सवलत देतात, ज्यामुळे आपल्या नद्यांचे जीवन संपत चालले आहे. त्यांना हे माहीत नाही की पुढे जाऊन हेच पाणी आपल्या गावकऱ्यांना पिण्यासाठी परत द्यायचे आहे. चार पैशासाठी आपल्या गावकऱ्यांचा जीव ते धोक्यात आणतात. कदाचित त्यांना असे वाटत असेल की केवळ आमच्या गावातील प्रदूषित पाण्यामुळे थोडीच नदी प्रदूषित होणार आहे. यावरून मला एक गोष्ट आठवते. एका मोठ्या पात्रामध्ये सर्वांना एक बादली दूध आणून टाकण्याचा आदेश केला जातो. प्रत्येकजण रात्रीच्या वेळी म्हणतो की सगळ्यांनी तर दूध ओतले आहे, मी एकट्यानेच पाणी ओतले तर कोणाला कळणार आहे? आणि सकाळी उठून पाहतात तर अख्खे पात्र पाण्यानेच भरलेले असते, त्या दुधाचा पत्ताच नसतो.
महापालिका, नगर परिषद आणि ग्रामपंचायतीची कर्तव्यमुक्तता. महापालिका, नगर परिषद आणि ग्रामपंचायती यांचे बजेट काही हजार कोटीचे असते. हे प्रशासन नागरिकांना पिण्याचे पाणी, ड्रेनेज आणि स्वच्छतेची सुविधा पुरवण्याचे दावे करतात, परंतु ते स्वतःच नद्या प्रदूषित करतात. यातील प्रमुख समस्या म्हणजे शहराच्या सांडपाण्याचा व्यवस्थापनाचा अभाव आहे. सर्वसामान्य नागरिकांना शुद्ध पाणी पुरवण्यासाठी या महापालिकांना थेट पाईपलाईन योजनेद्वारे धरणातून पाणी हवे असते, पण तिथे विसंगती अशी की स्वतः प्रदूषित केलेल्या नदीचे पाणी मात्र त्यांना नको असते. यामुळे एक महत्त्वपूर्ण शिफारशीची गरज आहे. एखाद्या शहराला धरणातून थेट पाईपलाईनद्वारे पाणी हवे असेल तर त्यांनी त्यांच्याकडील 100% सांडपाणी प्रक्रिया करून शुद्ध करून ते शहराजवळील शेतीसाठी उपलब्ध करून देण्याचे बंधन करावे. यासाठी कायद्यानुसार तरतूद करून या अटीचे पालन केल्यास थेट पाईपलाईनद्वारे धरणाचे पाणी देणे बंद करावे. याचे परिणाम, प्रदूषित पाणी पिल्याने कित्येक नागरिक आजारी पडतात, त्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो आणि यामुळे अनेकांचे प्राण जातात. हे गंभीर आहे, कारण ज्यांच्याकडे हे थांबवायची ताकद आहे ते याच्यात सहभागी आहे. परंतु हे सर्व बदलण्यासाठी एक सशक्त कायदा आणि जबाबदार जनतेच्या जागृतीची गरज आहे. मित्रांनो, नदी आपल्या जीवनाचा आधार आहे. ती फक्त पाणी पुरवते असे नाही, तर ती संस्कृती, आरोग्य आणि भविष्यासाठी जीवन देते. नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांना जबाबदार धरले पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, कारण हे फक्त पाण्याचे प्रश्न नाही, तर आपल्या सर्वांच्या जीवनाचा प्रश्न आहे. शेवटी एक विचार करून पहा, तुमच्या प्रत्येक कृतीचा या नद्यावर काय परिणाम होत आहे. चला एकत्र येऊया, जागरूक होऊया आणि आपल्या नद्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करू.